यशस्वी होण्यासाठी या 4 ठिकाणी कधीही थांबू नये. पहिली, योग्य वागणूक. ज्या ठिकाणी आपल्याला योग्य वागणूक मिळत असेल त्याच ठिकाणी आपण थांबलं पाहिजे. म्हणजेच सन्मान. जिथे व्यक्तीला सन्मान मिळत नाही, त्याच्या योग्य गुणांची कदर केली जात नाही, तिथे राहून उपयोग नाही. अपमान सहन करण्यापेक्षा जिथे आपल्याला योग्य मान मिळेल, सन्मान मिळेल, तिथे जाणे केव्हाही बरे. सन्मान जगण्याचे बळ देतो. दुसरा मुद्दा, व्यवसाय, नोकरी किंवा धंदा. उपजीविकेचे साधन म्हणून आपण नोकरी, व्यवसाय करतो. पण ही नोकरी असेल किंवा आपला व्यवसाय असेल, आपल्याला आवडत नसेल, तिथे समाधान मिळत नसेल, तर आपल्याला आवडेल, समाधान मिळेल अशी नोकरी किंवा असा व्यवसाय व्यक्तीने शोधला पाहिजे. नातेवाईक, मित्र, परिवार. जिथे कुटुंब, मित्र नसतील तिथे राहू नये, कारण मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. समान आचार विचारांच्या सुखदुःखात साथ देणाऱ्या आपल्या अशा जीवाभावांच्या व्यक्तींची त्याला गरज असते. कुटुंब, आप्त, स्वकीय, मित्र हे जर सोबत असेल तर जगण्याची मजा काही औरच असते. ज्ञान. जिथे नवीन काही शिकायला मिळणार नाही तिथे राहू नये. ग्रंथालय, शिक्षण संस्था, उद्योगधंद्यांचे ज्ञान, छंदवर्ग असतील, जिथे बौद्धिक विकास होईल अशा ठिकाणी राहावे. बोध. जिथे व्यक्तीच्या भावनिक, आर्थिक, बौद्धिक गरजा भागणार नाही तिथे राहू नये. या सर्व गोष्टी जिथे असतील अशाच ठिकाणी राहावे, आनंदाने, समाधानाने जगावे आणि अशा ठिकाणी राहिल्यानंतर निश्चितच यश हे लवकरच आपल्याला मिळते.